पहलगाम हल्ल्यातील पर्यटकांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी वंचितची शहरात तिरंगा रॅली. भारताच्या वीर जवानांना प्रोत्साहन देण्यासाठी रॅलीच्या माध्यमातून वंचितनं केले अभिनंदन. पहलगाम हल्ल्यातील पर्यटकांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आज दिनांक अकरा रोजी रविवारी दुपारी तीन वाजेच्या सुमारास शहरातील मस्तगड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून टाउन हॉलपर्यंत तिरंगा रॅली काढली. या रॅलीत शहरातील वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी पहलगाम इथं येऊन भारतातील पर्यटकांवर हल्ला केला. यात निष्पाप नागरिकांचा जीव गेला. त्यानंतर भारत आणि पाकिस्तान यांच्यात युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली, ज्यामध्ये काही भारतीय सैन्य दलातील जवान शहीद झाले. या जवानांना देखील या रॅलीच्या माध्यमातून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांचा वाढदिवस असल्यानं कोणत्याही कार्यकर्त्यांनी वाढदिवस साजरा न करता आपापल्या शहरात तिरंगा रॅली काढण्यात यावी, अशा सूचना बाळासाहेब उर्फ प्रकाश आंबेडकर यांनी दिल्या. यामुळे कार्यकर्त्यांनी शहरातून तिरंगा रॅली काढून पहलगाम हल्ल्याचा निषेध नोंदवला. या रॅलीमध्ये भारतीय सैन्य दलातील जवानांचं अभिनंदन करण्यात आले.
भारत जिंदाबाद, भारत जिंदाबाद.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
शहीद जवान अमर रहे.
भारत देशाचा, भारत देशाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
आम्ही आमचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी आम्हाला आदेश दिल्याप्रमाणे त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांनी आपला वाढदिवस इथे शहीद जे जवान आहेत आणि जे पहलगाममध्ये त्या ठिकाणी ज्या निष्पाप लोकांची हत्या झाली त्यांना आम्ही श्रद्धांजली वाहण्यासाठी आणि वीर जवानांना त्या ठिकाणी अ, प्रोत्साहन देण्यासाठी किंवा त्यांना त्यांच्या बरोबर उभं राहण्यासाठी आम्ही आज ही तिरंगा रॅली त्या ठिकाणी काढलेली आहे. आज आम्ही या ठिकाणी सैनिकांना त्या ठिकाणी अभिवादन करतो, धन्यवाद देतो की त्यांनी मुंहतोड जवाब त्या ठिकाणी पाकिस्तानला दिलेला आहे आणि त्या सैनिकांना त्या ठिकाणी आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या बरोबर आहोत हे सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी तिरंगा रॅली का- काढलेली आहे. मी जिल्हाध्यक्ष वंचित बहुजन आघाडी, माझ्या बरोबर आमचे नेते अकबरभाई, लालाभाई, आमच्या जि- महिलांच्या जिल्हाध्यक्ष आदरणीय होर्शिलताई, आमचे युवकांचे नेते आदरणीय हरीश रत्नपारखेजी, तालुक्याचे सर्व पदाधिकारी गौतमराव या ठिकाणी उपस्थित आहेत. अमर.